सॉरी, म्यूटवर पडलं होतं, म्यूटवर. आता येत असेल. म्यूटवर पडलं होतं माझं. मोबाईल म्यूटवर पडला होता म्हणून आवाज येत नव्हता. गुड आफ्टरनून, नमस्ते, नमस्कार. झालं का जेवण सगळ्यांचं मग? Like channel, thank you Raju. Okay. हो, आता येत असेल ना? बाबासाहेब मतसागर. हो, ते म्यूट होतं, पाहिलंच नाही मी. आता आला, अच्छा. मग झालं का जेवण सगळ्यांचं? निलेश दादा नमस्कार, हॅलो. सगळ्यांना नमस्कार. जेवण झालं का तुझं? हो, झालं माझं जेवण. तुमचं? नेमकंच जेवण झालं. झालं का ताई जेवण? बालचंद्र क्षीरसागर. हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? मच्छिंद्र, हाय, हॅलो. तुमचं झालं का? हो, आताच झालं जेवण. मच्छिंद्र मुरकुटे, झालं का जेवण? हो, झालं. संतोष दादा, बाळ कुठे आहे आता? झोपलं ते आता.
ऋषिकेश भाभी जी प्रणाम, कैसे हैं? भैया ने दारू मुर्गा पार्टी किया नहीं सर? नहीं नहीं, दारू बिरू काय नाही पित बाबा. दारू बिरू काय नाही पित ते. आता तडतड होतंय का? निकिताचं पण चॅनल आहे का? नाही. हो आहे वाटतं. तुझं चॅनल आहे का? शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे फक्त आता. काहीच नाही का? नाही आहे. तिथे जेवण झालं काय? हो झालं माझं जेवण. तुमचं? संजय दादा, तुमचं झालं का जेवण? काका आता जेवण झालं माझं. कहाँ से? मी छत्रपती संभाजीनगरमधून बोलते. Chhatrapati Sambhajinagar. Hi friend, good afternoon, कसे आहात? लेकराची ताप कमी झाली का? हो छान आहे आता. ताप पण कमी झाली, सगळं चांगलं आहे. इन्स्टाला व्हिडिओ आहे का निकिताचे? हो आहे ना, इन्स्टाला आहे.
लगेच झोपलं ग ते.
अमोल ब्लॉग्स हाय. कोण पिल्या झोपला? आंघोळ घातली ना त्याला त्याच्यामुळे. कशा आहात आपण? अमोल ब्लॉग्स, मी छान मस्त मजेत. तुम्ही? My very very big fan. Thank you Pandurang दादा. मग झालं जेवण? आता वॅसलीन लावली तर बाहेर जाऊ नको, नाही तर आणखी धूळ बसन.
दूध में चावल गिरे तो खीर कहते हैं और आप जैसे लोग मिले तो तकदीर कहते हैं. वा अमोल दादा, छान. तुम्ही कमेंट पाठवले नाही, भाऊजीचा नंबर टाका. हो, विसरले वाटतं मी त्यांचा नंबर टाकायचा. तुझी तब्येत कशी आहे? आता छान आहे, मस्त. मस्त आहे आता तब्येत. दाजी जॉबवर आहे का? हो, ड्युटीला गेले ते सध्या. आता दोन चार दिवस, चार दिवस सुट्ट्याच होत्या ना त्यांना. आता गेले. गाव कोणतं आहे आपलं ताई? माझं गाव का अमोल दादा? मेहकर आणि जिल्हा बुलढाणा. विदर्भ. आता मला परत घरी जावं लागेल निकिता. आता मग काय करू? हम्म. इथं आता हे भूत उठत सगळे सगळे झोपू देत काय? मी अहमदनगरकर. अच्छा. अहमदनगरला भरपूर पाहुणे आमचे. तुम्ही आज फर्स्ट टाइम आले का लाईव्हला माझ्या अमोल दादा? तू काय काम करते मला सांग की. सत्यवान भोसले दादा. तर मी काहीच काम करत नाही, हाऊस वाईफ, घरीच असते. अमोल, हो का? हो. नवीन सालाचं फिरायला गेली नाही का? तब्येतच नव्हती नवीन सालाची बरोबर, त्याच्यामुळं कशाचं फिरणं वगैरे काही नाही. आता उगं आज बरं वाटतंय म्हणून लाईव्हला आले. आणि जास्त फिरायला नाही आवडत मला. आणि जास्त लांबचा प्रवास म्हटलं तर नकोच वाटते. घरीच आरामशीर राहायचं आरामात. येता काय येता अमोल ब्लॉग्स? आईच्या रूमवर आहे का निकिताच्या मम्मीच्या? येत असतात का नगरला? हो, एखाद्या वेळेस, लय जास्त नाही. लग्नाला आलतो फक्त एकदा बस. मावशीच्या लग्नाला. त्याच्यानंतर तर काय आलो नाही. अहमदनगरला. नगर तुमचं नाही का?
आ
मला जायचं साखरेची देवी.
हा कोणत्या?
साखरेची देवी.
साखळेची देवी नगरला आहे वाटतं. साखळेची देवी ते जाणार आहे आता पुढच्या महिन्यात. तुला प्रियंका चॅनलचे पैसे किती महिन्याला मिळतात मला सांग की. अजून माझं चॅनल मोनिटाईज झालं नाही ना. मोनिटाईज झालं, पैसे मिळाले की मग सांगल. आणखी वॉच टाइम बाकी माझा. आता बारा जानेवारीला यायचं आहे मेहकरला जिजाऊ जन्म सिंदखेड राजा. हो, सिंदखेड राजा लागतं ना आम्हाला. म्हणजे सिंदखेड राजाच्या ते जिजाऊच्या तिथूनच जातो आम्ही. ते जिजाऊ माताची एवढी मोठी मूर्ती नाही का, एवढी मोठी ते हे बनवले, तिथूनच जातो आम्ही. वॉच टाइम किती आहे आता? आता सध्या दीड हजार आहे. निकिताचं सासर कुठलं आहे? तिचं सासर प्रॉपर म्हटलं तर नगरच आहे आणि सध्या ते शिफ्ट झालेले आहेत जालन्यामध्ये राहत तिचे सासू सासरे. जालन्यामध्ये गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे ना तिच्या सासऱ्याला, त्याच्यामुळं मग तिथं बदली झालेली होती जालन्यामध्ये आणि त्यांचं गाव म्हणलं तर नगरच आहे. मोना काय मोना व्हायला पाहिजे, चार हजार व्हायला पाहिजे. हो, होतीलच. रोज रोज ऍक्टिव्ह असलं तर मग होत जात आणि आपण एक दिवस राहिलं आणि चार दिवस गायब राहिलं मग नाही होत ना. आता मी भरपूर दिवस झाले लाईव्हला नव्हते त्याच्यामुळं. तुमचं ब्लॉग डेली ब्लॉग असता का अमोल दादा? तुमचं झालेलं आहे का चॅनल मॉनिटाईज? संभाजीनगर जवळ आहे ना तिथून? हो. Hello Priyanka Sudam Bhoir hello. हे हॅलो. अच्छा, किती सबस्क्रायबर आहे तुमचे? भाऊजीच्या मोबाईलमध्ये चार्जिंग किती आहे बघ बरं निकिता, लाईट जाईन परत लावायला.
पाऊस
त्यांची कुठं उडती? हम्म? लावती का चार्जर आणायला म्हणा मी चार्जिंगला लावायला.
बहिणीचं झालं आहे. अच्छा, काय नाव? मी नवीन चालू केले. अच्छा. निकिता जनतेला असते का असं संभाजीनगरला? आता सध्या तर ती संभाजीनगरलाच आहे. दोघ जण इकडे शिफ्ट झाले ते. पण तिचे सासू सासरे म्हटलं तर तिचं सासर जालन्याचं आहे आणि ती प्रॉपरची म्हटलं तर नगर. अच्छा, बहिणीचं नाव काय? आता जिजाऊ माताची जयंती येते ना सिंदखेड राजाला, त्यांची मूर्ती नाही का एवढी मोठी, कार्यक्रम असतो तिथे लय मोठा. जालना.
जिजाऊ माताची ना?
जालन्याच्या पुढं नाही का, आमच्या गावाकडे जाताना लागते बघ सिंदखेड राजा.
हा हा.
तिथे. आमच्या इथे रूमवर तर नेटच नाही चालत. काल तेवढं दहाच्या नंतर चालतं.
इथं पण नाही चालत.
काय?
इथं पण नाही चालत.
चालतं, फोर जी चालतं, पण असं लाईव्हला वगैरे यायचं मग नाही चालत. साधं चालतं.
मधी रूम का?
हम्म.
मधी रूम का?
दरवाजात चालतं. फाय जी नाही चालत, फाय जी चालायला पाहिजे ना. पण तिकडच्या पेक्षा लय बरं आहे.
तिकडच्या पेक्षा लय बरं आहे.
अजिंठा वेरूळ तिकडच आहे ना? हो, अजिंठा वेरूळ तिकडच आहे. आज काय शुक्रवार आहे का? उद्या शनिवार. सिल्लोडमध्ये येते अजिंठा आहे हो. सिल्लोडकडे ना. अजिंठा लांब आहे, वेरूळ इथं जवळच आहे. आम्हाला किती
आपण अजिंठ्याला गेलो नाही.
नाही, वेरूळला जायला आपण, अजिंठ्याला नाही जायला आणखी.
अजिंठा
सिल्लोडकडं कन्नड भागात.
आपण
लाईट गेली खूप. यात्रा असते सिंदखेड राजाला बारा तारखेला. अच्छा, लेण्या पाहिल्या असेल मग. हो. लाईट आता येणार नाही लवकर लाईट आहे की नाही? शुक्रवार आहे ना आज.
हम्म. तिथं बसून दे. किचन मध्ये.
किचन मध्ये दिसत का?
लेण्या पाहिलं नाही, वेरूळच्या अजिंठ्याला नाही गेलो आणखी आम्ही.
ते पायऱ्यावर बसलाय.
हा.
आणि हा ते सावधान घे, सावधाने याची ट्रीटमेंट करता वाताची. तू पण वाताचं
सर्वजण लाईट बंद करा. का बरं? काहीच नाही दिसू राहिलं. आणि लाईट गेली ना म्हणून.
आणि वाताचं वाताचं कसं वाताचं कसं राहते माहिती का? हातपाय वाकडे होतात.
लाईट पण जाते का? रात्री नाही जात का?
हा, वाताचं हातपाय वाकडे होतात.
आज शुक्रवार आहे ना म्हणून. काय लाईट गेली का? चला आता मी स्टॉप करते, बंद करते लाईट. चालते.
डब्याला बोलवते.
हं?
डब्याला मोबाईल
नको तुमचे उद्या येईन आता. हम्म.
आज येत नाही शुक्रवारी.
हम्म. तर चला बाय.